raigad च्या लोकसभेच्या जागेवर शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेल्या दाव्याचे आमदार भरत गोगावले यांनी समर्थन केले आहे. सगळेच पक्ष वेगवेगळ्या जागांवर दावा करीत आहेत. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने चर्चा करतोय. कोण कुठल्याही सीटवर दावा सांगतोय. आम्ही अजून असा दावा सांगितला नव्हता. जिथं आमचे उमेदवार निवडून आले तिथे दुसरे पक्ष दावा सांगतायत. जिल्ह्यात आम्ही एका विचाराने चाललो आहोत. raigad मध्ये सहापैकी तीन आमदार शिवसेनेचे असल्याने ताकद आमचीच आहे, असे गोगावले यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे आगामी काळात raigad च्या जागेवर तीनही पक्षांनी दावा सांगितल्याने या जागेवरून महायुतीमधील वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे.
<clears throat> जे का आता सध्याची प्रत्येक पक्ष आपापली चर्चा करतोय त्या अनुषंगाने कोण कुठल्याही सीटवरती दावा सांगतोय. आम्ही आत्तापर्यंत सगळ्या दावा कुठल्याही सीटचा सांगितलेला नव्हता, परंतु ज्या वेळेला जिथे आमचे पण उमेदवार निवडून आलेले आहेत तिथे पण दुसरे पक्षवाले दावा सांगतायत आणि त्यांचे आले तिथे त्यांना सांगू द्या. आणि ह्या अनुषंगाने raigadमध्ये तरी <clears throat> आम्ही आत्तापर्यंत सगळ्या एका विचाराने चाललेलो आहोत. आम्ही जर दोन आमदार असे आहोत की आज इथे एकत्र आहोत आणि आम्ही ह्या एकाच मतदारसंघामध्ये खासदारकीचे मोडतो, तसे आपण सहापैकी तीन आमदार शिवसेनेचे, एक भारतीय जनता पार्टी, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक उबाठा. तर आज तशी ताकद जर पाहायला गेली तर आमची आहे, कारण तीन आमदार बोलल्यानंतर आम्ही आहोत. <clears throat> आणि अशा अनुषंगाने.